अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आमच्या स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. म्हणजे आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्वप्रथम सर्वांना गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. कारण की गुरुवार म्हटलं की आपल्या स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी खूप असा पवित्र असा खूप मोठा दिवस वाटतो गुरुवार म्हणजे, कारण की आपल्या स्वामींचा दत्त गुरुवार असतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विशेष तिथी आहे आजची, तेच म्हणजे काय तर आज मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे आणि सोबतच आज उद्यापन देखील आपल्याला करायचं आहे. त्यामुळे आज आपण सकाळी पूजा मांडणी जरी केली तरी संध्याकाळी आपल्याला उद्यापन नक्कीच करायचं आहे. आपण 5, 7 आपण ज्या काही यथाशक्ती महिला कुमारिका बोलून आपण त्यांना प्रसाद, त्यांची ओटी भरणी असेल, त्यांना वस्तू देणे असेल, या सर्व काही गोष्टी आपण पार पाडायच्याच आहेत आज. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज आपण जी दिवसभरामध्ये पूजा मांडणी करणार आहोत त्याचं उद्या म्हणजे उद्या शुक्रवार आहे, दुसऱ्या दिवशी आपण त्याची उत्तर पूजा करायची असते किंवा त्या पूजेचं विसर्जन करायचं असतं. मग नेमकं आता या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारची जी काही आपण पूजा मांडणी केलेली आहे त्याचं नेमकं आपल्याला उद्या शुक्रवार आहे, उद्या 19 तारीख आहे, त्यामुळे उद्या आपल्याला त्याचं विसर्जन कशा पद्धतीने करायचं आहे, उत्तर पूजा कशी करायची आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. सर्व साहित्याचं काय करायचं आहे, मुकुट असेल, नारळ असेल, दागिने असेल, सोबतच विड्या, त्याच्यामध्ये जे काही तुम्ही तांब्यामध्ये जे काही पानं ठेवले आहेत किंवा विड्याची पानं असेल, ओटीचं सामान असेल, सोबत फळं आहे, तांदूळ आहे आणि त्या दक्षिणा वगैरे तुम्ही काही ठेवल्या असेल, सर्व सर्व साहित्यांचं आपल्याला त्याचं व्यवस्थितपणे विसर्जन असेल किंवा उत्तरपूजा कशी करायची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उत्तरपूजा करताना आपल्याला एक मंत्र बोलायचा असतो, तो सुद्धा आपल्याला कुठला बोलायचा आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती मला आजचे व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आज आपला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. आज आपल्याला उद्यापन करायचं असतं. खूप जणींचे कालच्या व्हिडिओला कमेंट्स आले की ताई आमचा एक गुरुवार चुकला, एका गुरुवारी मासिक धर्म आला किंवा एका गुरुवारी आम्हाला विशिष्ट काही अशी अडचण आली की जेणेकरून आम्ही पूजा मांडणी केली नाही, पण उपवास केला होता, सगळं काही केलं होतं. मी एक तुम्हाला परत सांगते आहे की मार्गशीर्ष महिन्यामधलं आपल्या ह्या पोथीमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी, मग 5 गुरुवारी होते किंवा 4 गुरुवार होते, त्या शेवटच्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं असतं. पौष महिन्यात करू का, पुढे करू का, नाही, तुम्हाला जेवढे काही होतील 4 पैकी किंवा 5 पैकी जेवढे काही तुमचे गुरुवार झाले असतील, 1, 2, 3 कितीही झाले असतील, तेवढ्या गुरुवारचं उद्यापन तुम्हाला शेवटच्या गुरुवारी करायचंच आहे आणि ते करावंच लागतं. पुढच्या पौष महिन्यामध्ये ते आपल्याला ढकलून त्या महिन्यामध्ये करता येत नाही. हे इथं एक तुम्हाला गोष्ट क्लिअर करते आहे. आता मेन विषय जो आहे आपला तो म्हणजेच काय, आता आपण आज दिवसभरामध्ये जी काही आपण मार्गशीर्ष गुरुवारची जी काही पूजा मांडणी करणार आहोत, मनोभावे श्रद्धेने कथा वाचन आहे, उपवास आहे, सोबत उद्यापन आहे, सगळं काही नैवेद्य आरती सगळं काही मनोभावे श्रद्धेने आपण करणार आहोत. आणि हेच आपण प्रत्येक 4 गुरुवारी आपण केलेलं आहे मार्गशीर्ष महिन्यातल्या. काही काही जणांनी तर पूर्ण मार्गशीर्ष महिनाच जो पवित्र महिना मानला जातो त्या पूर्ण महिन्यामध्ये सुद्धा माता महालक्ष्मी आणि श्री विष्णूंच्या भरभरून सेवा केलेल्या आहेत. म्हणून सांगते की याचं उद्यापन असेल किंवा याचं विसर्जन आहे पूजेचं किंवा उत्तर पूजा आहे ती योग्य पद्धतीने झाली पाहिजे, कारण की खूप जणींच्या हातून चुका होतात.
आता तुम्हाला सांगते कशी होते, कारण की आपण आज सगळं काही अतिशय मनोभावे श्रद्धेने धावपळ करून अक्षरशः दिवस दिवस काय काय करायचं काय नाही, सजावट वगैरे सगळं काही खूप छान पद्धतीने आपण उद्यापन सगळं काही पार पाडतो. पण ज्यावेळेस उत्तर पूजा करायची वेळ येते दुसऱ्या दिवशी किंवा विसर्जन करायची ज्यावेळेस वेळ येते आपल्याला, तर त्यावेळेस काय होतं, खूप जण काय करतात, सकाळी उठतात गडबडीमध्ये, काहीतरी काम आहे किंवा कामाला जायचं आहे, मुलांचं काही गडबड असेल तर पटकन लवकर झाडलोट करायची म्हणून काय करतात, पटकन ती पूजा तशीच उचलून घेतात, पटापटा बाजूला सामान करतात आणि त्याचं विसर्जन करतात. तर असं करायचं नाही आहे. जशी आपण मनोभावे श्रद्धेने संकल्पयुक्त 4 गुरुवार केले, प्रत्येक गुरुवारी मंत्र स्तोत्र पठण केलं, कथा वाचन केलं, माता महालक्ष्मीकडे आपण ज्या आपल्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत त्या सगळ्यांसाठी आपल्याला काहीतरी म्हणजे जी काही फळप्राप्ती जी आहे ती 4 गुरुवारची 5 गुरुवारची ती आपल्याला योग्य पद्धतीने मिळालीच पाहिजे. त्यासाठी म्हणून म्हणते की गडबड न करता, कुठली घाई न करता उत्तर पूजा विसर्जन हे व्यवस्थित झालंच पाहिजे. आता आपण विसर्जन कसं करायचं किंवा उत्तर पूजा कशी करायची ते बघूया. आता जे काही आपण पूजा मांडणी आपणास माहिती आहे की कशा पद्धतीने आपण केली असते, तर पूजा मांडणीमध्ये आपण माता महालक्ष्मीचा फोटो ठेवलेला असतो, आपण कलश मांडलेला असतो, त्याला मुकुट लावलेला असतं, वस्त्र असतं त्याला त्या कलशाला, सोबत त्याच्यामध्ये पानं असतात, कोणी विड्याची पानं ठेवतं, कोणी 5 दगडे ठेवतात, 5 झाडांची फांद्या ठेवतात त्याच्यामध्ये, सोबत गजरा वेणी त्याच्यावरती असते आणि तिचे अलंकार वगैरे आपण तिला परिधान करतो. देवीचं माता महालक्ष्मी स्वरूप आपण त्या श्रीफळाला देत असतो. आणि सोबतच आपण ओटी भरतात. 4 गुरुवारी जर तुम्ही ओटी भरली नसेल तर आज नक्कीच माता महालक्ष्मीची ओटी भरायला देखील विसरायचं नाही आहे, कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता महालक्ष्मीची ओटी नक्की भरावी. जर तुम्हाला माहिती नसेल किंवा तुम्ही भरली नसेल तर आजचा दिवस आहे, आज दिवसभरामध्ये नक्कीच मी माता महालक्ष्मीची घरच्या घरी, भले तुमच्या जवळ मंदिर नसेल, लांब आहे, जाणं शक्य नाही आहे, घरच्या घरी त्या पूजेजवळ तुम्ही ओटी भरली, ब्लाऊज पीसची भरा खणा नारळाने, किंवा तुम्ही साडी चोळीची जरी भरली तरी सुद्धा चालणार आहे. त्याच्यावरती थोडेसे अलंकार, मेहंदीचा कोन, बांगड्या वगैरे, नारळ, खोबरं, अशा तांदूळ किंवा गहू असं ठेवायचं आहे. आणि साधी सोपी यथाशक्ती भरा, असं नाहीये की हेच पाहिजे तेच पाहिजे, यथाशक्ती भरा. तुमची श्रद्धा आणि भक्ती महत्वाची, सगळ्यात महत्वाचं, बाकी काही नाही. आणि सगळ्यात महत्वाचं आता येऊया ते म्हणजेच काय, आता जे काही आपण साहित्य आपण पूजेमध्ये मांडलेलं असतं त्यातलं आपण नेमकं काय करायचं आहे. आता ज्या वेळेस आपण आता उद्या सकाळी लवकर सुचीभूत व्हायचं आहे, आपल्याला लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे झाली की आपण सर्वप्रथम त्या पूजेकडे यायचं आहे. आपण ते आल्यानंतर आपण तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा त्या पूजेजवळ, पण तो दिवा प्रज्वलित करूनच आपल्याला सर्व काही उत्तर पूजा विसर्जन करायचं असतं. आपण दिव्याच्या साक्षीने सगळी काही पूजा मांडणी केली होती, सर्व सेवा केल्या होत्या, मग दिव्याच्या साक्षीने म्हणजेच अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला उत्तर पूजा विसर्जन करायचं असतं. आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप किंवा तुम्ही अगरबत्ती लावून घ्यायची साईडला. ते केल्यानंतर आपल्याला थोडासा एखादा गोडाचा नैवेद्य पण तयार ठेवा, साखर ठेवा, दूध साखर घ्या, थोडासा शिरा घ्या, ते असेल तरी सुद्धा चालेल, किंवा दही साखर घ्या, ते सुद्धा असेल तरी चालेल, ते आपल्याला तयार ठेवायचं आहे बाजूला. आता आणि थोडंसं तांब्यामध्ये किंवा फुलपात्रामध्ये पाणी सुद्धा आपल्याला तिथे ठेवायचं आहे बाजूला. आता काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम आपल्याला सगळ्या आपण दिवा प्रज्वलित केला आहे, सगळ्या साहित्यावरती सगळ्या पूजेमध्ये आपण हळदी कुंकू आपण सगळ्यांना अर्पण करायचं आहे सर्वप्रथम, आणि स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे.
देवीला, फोटोला, त्या पोथीला, सर्व जे काही आपण अन्नपूर्णा मातेची तुम्ही मूर्ती ठेवली असेल, श्रीयंत्र ठेवलं असेल, नंतर 7 कवड्या ठेवल्या असतील, त्याला तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. सर्व साहित्यांवरती, ओटीवरती, सगळ्या साहित्यांवरती आपल्याला हळद कुंकू व्हायचं आणि स्वतःला हळद कुंकू लावायचं आहे. ते केल्यानंतर आपल्याला तिथे माता महालक्ष्मी जवळ तुम्हाला काय करायचं आहे, क्षमा याचना करायची आहे. हे माता महालक्ष्मी, मागच्या 4 गुरुवारी किंवा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी तुझे मनोभावे श्रद्धेने, संकल्पयुक्त किंवा विना संकल्प असेल पण ते मनोभावे श्रद्धेने मी 4 गुरुवार व्यवस्थितपणे पूजा मांडणी, कथा वाचन, नैवेद्य, आरती सगळं काही मनोभावे श्रद्धेने केलेलं आहे. किंवा 4 पैकी मला 3च गुरुवार माझ्याकडून करण्यात आले किंवा 2च गुरुवार करण्यात आले, ती पण तुम्ही तिथे क्षमा याचना करा आणि तिथे बोला. आणि मला जे काही चूकभूल झाली असेल कथा वाचन करताना, पूजा मांडणी करताना किंवा व्रत करताना, <clears throat> तर त्याबद्दल मला क्षमा याचना असावी, मला क्षमा कर. जे काही मी केलं किंवा जी काही पूजा मांडणी केली ते सर्व काही केलं, ते सर्व यथाशक्ती केलं आहे, ते गोड मानून घे आणि तुझी कृपा दृष्टी सदैव माझ्या घरावरती, माझ्या कुटुंबावरती असू दे आणि तुझा सदैव वास माझ्या घरामध्ये असू दे, असं तिथे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि तुमची जी काही इच्छा असेल ती पण तिथे इच्छा व्यक्त करायची आहे. क्षमा याचना आपली झाली की काय करायचं, तो जो आपल्याला गोड आपण नैवेद्य ठेवला, साखर किंवा दही साखर असेल किंवा दूध साखर असेल, तो घ्यायचा. तिथे आपण चौरस करायचा पाण्याचा भरीव, तिथे आपण कालचा म्हणजे आधीचा नैवेद्य दाखवला होता आदल्या दिवशी, तिथेच तो नैवेद्य आपण तो दाखवायचा आहे. थोडंसं पाणी पण ठेवायचं आहे, पाणी त्या नैवेद्यावर ओवाळायचं आहे, कारण की माता महालक्ष्मीचं विसर्जन करताना सुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो. ते केल्यानंतर क्षमा याचना वगैरे करून झाली की त्यानंतर काय करायचं आपल्याला, तो जो काही कलश आहे आपण ठेवला होता माता महालक्ष्मीचा श्रीफळाला त्याला स्वरूप दिलं होतं, त्याला थोडंसं आपल्याला हलवायचं आहे. ते हलवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हळूहळू एक एक साहित्य आपल्याला उचलायला सुरुवात करायची आहे. ते कसं करायचं आहे, आता त्याच्या अगोदर सगळ्यात महत्वाचं थोडासा कलश आपण हलवला, थोडंसं हातामध्ये अक्षदा घ्यायची आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि आपल्याला एक मंत्र तो 3 वेळेस आपल्याला बोलायचा आहे. एक तर तुम्ही आगमनायचे पुनरागमनायचं, आगमनायचं पुनरागमनायचं, आगमनायचं पुनरागमनायचं, असं 3 वेळेस म्हणून तुम्ही तांदूळ त्या साहित्यावर टाकू शकता. पण हे तांदूळ टाकण्याच्या अगोदर काय करायचं, पूजेमध्ये जे काही तुम्ही आता आपण हे ठेवलं आहे, श्रीयंत्र असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल किंवा गणपतीची मूर्ती असेल, ते अगोदर आपल्याला उचलून घ्यायचं आहे, कारण की ते आपल्या देवघरामध्ये आपण त्यांची रोज पूजा करत असतो. फक्त मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता महालक्ष्मीचं आपण आगमन घरामध्ये करत असतो, म्हणून आपण फक्त तिच्यासाठी ते अक्षता आपण ते वापरायचे असतात. बाकीचे आपण जे काही मूर्ती आहे ते काढून देवघरात ठेवून द्यायचे आहे किंवा बाजूला ठेवायचे आहे आणि त्यानंतर हातामध्ये अक्षता घ्यायच्या आणि त्या आपल्याला टाकताना एकतर आगमनाचं पुनरागमनाचं असा मंत्र 3 वेळेस बोला, किंवा तुम्ही अजून एक मंत्र बोलू शकता की तुम्ही यातु देवगणा सर्व पूजा मदाय पार्थिवा इष्टकाम सिद्धार्थ पुनरागमनाय च, हा मंत्र तुम्ही 3 वेळेस म्हणायचा आणि अक्षदा त्या श्री आपण जे काही श्रीफळावरती मुकुट तयार केला आहे देवीचं स्वरूप तयार, त्याच्यावर टाकायचं आहे, फोटोवर टाकायचे आहे, पोथीवर टाकायचं आहे.
आपण सगळं जे काही साहित्य ठेवलं ते त्या सगळ्यावर टाकायचं आहे. फळं वगैरे जे काही असेल ते सगळ्यांवर टाकायचं आहे. हे केल्यानंतर आता आपल्याला एक एक साहित्य उचलायला सुरुवात करायची आहे. आता काय करायचं, आता सर्वप्रथम माता महालक्ष्मीचा फोटो असेल तो उचलून आपण स्वच्छ पुसून तो बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर ते जे काही स्वरूप मांडलं होतं आपण माता महालक्ष्मीचं श्रीफळाला, ते उचलताना काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला ते मुकुटासहित ते नारळ उचलायचं आहे. त्याच्यातले आधी पानं जे आहेत ते पण आपल्याला बाजूला करायचं आहे आणि त्यातलं मुकुट वगैरे काढून ठेवा. आता तुम्ही श्रीफळाला जे काही मुकुट, दागिने, वस्त्र घातलं होतं ते तुम्हाला व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून वगैरे एका स्वच्छ कापडामध्ये किंवा पिशवीमध्ये ते तुम्हाला भरून ठेवायचे आहेत आणि पुढच्या वर्षी तेच तुम्हाला वापरायचं आहे, त्याचं विसर्जन करायचं नसतं. पुढच्या वर्षी ते मुकुट वगैरे सगळं काही वापरू शकता. फक्त अशा जागी वर्षभर ते ठेवा जिथे तुमचे विटाळाचे, सुतकाचे कुठले घाणेरडे हात लागणार नाही, अशा पद्धतीने तुम्ही वरती कुठेतरी स्टोरेजमध्ये ते ठेवू शकता. ते ठेवायचं आहे. त्यानंतर येतं ते म्हणजेच काय, श्रीफळ. श्रीफळाचं काय करायचं, तुम्हाला सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये की श्रीफळ आपल्याला उद्या फोडून खायचा नसतो. माता महालक्ष्मी स्वरूप आपण त्याला दिलं होतं, त्यामुळे तो फोडून आपल्याला खायचा नसतो. एक तर तुम्ही तो पाण्यामध्ये विसर्जन करा. पाण्यामध्ये विसर्जन करायला तुमच्याकडे नदी, काही तलाव वगैरे नसेल तर सरळ तो घरच्या घरीच पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये 3 वेळेस बुडवायचा. 3 वेळेस बुडवायचा, गणपती कसा बुडवतो तसं 3 वेळेस बुडवायचा आणि तो नारळ आपण बाजूला ठेवायचा आणि आपल्या घराबाजूला अंगण असेल किंवा शेत वगैरे असेल तुमचं, तिथे जाऊन तुम्ही त्या मातीमध्ये स्वच्छ जागेवर तो नारळ तुम्हाला तो पुरायचा आहे, जेणेकरून त्याला कोंब फुटेल आणि ते झाड तयार होईल त्याचं. माता महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील त्याच्या उद्देशाने. फक्त तो नारळ फोडून खाऊ नका तुम्ही, एवढं तरी नक्कीच करायचं आहे. अजून एक गोष्ट, बुडवलेलं जे काही पाणी असेल, नारळ बुडवलेलं पाणी, ते तुम्हाला तुळशीचं झाड सोडून इतर झाडांना तुम्ही ते पाणी टाकायचं आहे. ही पद्धत तुम्ही अवलंबायची आहे. त्यानंतर येतं ते म्हणजे त्या कलशामधलं पाणी आणि ते पानं जे काही होते, तर ते जे काही पानं असतील, विड्याची पानं असू देत, 5 पानं किंवा 5 डगळे असू देत 5 झाडाची, ते तुम्हाला घरातल्या 5ही दिशांना एक एक ठेवायचं आहे, लगेच फेकून द्यायचं नाही. शुक्रवार उद्या तुम्हाला दिवसभरामध्ये ते पूर्ण पानं चारही दिशेला तुमच्या घरामध्ये असले पाहिजेत, 5 दिशांना असले पाहिजे. त्यामुळे ते नक्कीच तुम्हाला ते एक एक दगडा एक एक पान ठेवायचं आहे. त्यानंतर येतं आता ते जे काही पाणी आहे त्या कलशामधलं, ते पण सुद्धा खूप ऊर्जा असते त्या पाण्यामध्ये, त्यामुळे ते पाणी पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आपल्याला, थोडं थोडं करून टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्याकडे शिंपडायचं आहे, सगळ्यांच्या अंगावर थोडं थोडं शिंपडायचं आहे. पाणी जर उरलं तर झाडांना टाकून द्या, तुळशीचं झाड सोडून इतर झाडांना तुम्ही ते पाणी टाकू शकता. आता येतं ते म्हणजे काय ओटीचं साहित्य. त्या ओटीचं साहित्याचं काय करायचं, जी आपण देवी आईची घरामध्ये ओटी भरली होती गुरुवारी, तर ती जी ओटी आहे तुम्ही स्वतः देखील वापरू शकता किंवा तुमच्या घराजवळ माता महालक्ष्मीचं मंदिर असेल छोटं मोठं, तिथे तुम्ही ती ओटी तिथे जाऊन तुम्ही ते ठेवून येऊ शकता, तिथे तुम्ही तिला दान करू शकता किंवा एखाद्या गरज व्यक्त व्यक्तीला तुम्ही ती ओटी देऊ सुद्धा शकता, दान म्हणून पण देऊ शकता, ते सुद्धा तुम्ही करू शकता. ह्या तिन्ही पद्धतीने तुम्ही ते वापरू शकता ओटी. आता इथं ते म्हणजे आता कलशाखाली आपण तांदूळ ठेवलेले असतात किंवा तांदूळ आपण वाहिलेले असतात, त्या तांदळाचं काय करायचं, ते सगळं तांदूळ गोळा करायचे. तुम्ही एक त्याचा घरामध्ये प्रसाद म्हणून भात म्हणून खाऊ शकता किंवा तुमच्या रोजच्या तांदळामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही पक्ष्यांना सुद्धा घालू शकता. ती एक कृती करायची आहे. नंतर येतात फळं. फळं जी आहे तुम्ही घरामध्ये सगळ्यांनी थोडी थोडी ती प्रसाद म्हणून सगळ्यांनी खायची आहे. नंतर येतं तेच काय, आपल्या त्याच्यामध्ये आता जे इतर साहित्य आहे, आता बघा विड्याचं पान असतं, सुपारी असते, हळकुंड, खोबरं सगळं काही असतं, तर तुम्ही ते सर्व साहित्य तुम्हाला ते विसर्जन करायचं आहे. नंतर सांगते मी तुम्हाला जे काही 5 दिशेला 5 झाडं ठेवली होती, म्हणजे पानं ठेवली होती किंवा डगळे ठेवले होते, ते सुद्धा आपण नंतर विसर्जन करायचं आहे. पण शुक्रवार दिवशी आपल्या त्या घरामध्ये ती डगळे असू द्या, त्याच्यामध्ये सुद्धा खूप ऊर्जा असते, म्हणून या पोथीचं सांगितलेलं आहे सर्व आपल्याला गोष्टी की ते 5 डगळे किंवा 5 पानं आपल्याला लगेच फेकून द्यायची नाही आहेत. तर शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये 5 दिशांना ती डगळे असलेच पाहिजे. हे केल्यानंतर ते आता जी काही निर्माल्य आहेत, आपण देवी आईला गजरा, वेणी घातली असेल, फुलं, ते सगळं काही आपल्याला एका पिशवीत जमा करायचं आहे. ते सुद्धा तुम्ही विसर्जनामध्ये टाकू शकता किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही ते निर्माल्यात टाकून देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व साहित्याचं तुम्हाला विसर्जन करायचे आहे, उत्तर पूजा करायची आहे, योग्य पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. म्हणून सांगते की या पद्धतीने तुम्हाला उत्तर पूजा करायला पाहिजे, कारण की खूप जण गडबडीमध्ये करतात, दिवा लावत नाही, काही नाही, फक्त पटापट उचलायची आणि साहित्य बाजू ठेवायचं. मग अशा प्रकारे आपण जे काही महिनाभर किंवा जे मागचे 4 गुरुवार जे मनोभावे श्रद्धेने व्रत केलं होतं त्याचं आपल्याला फळ मिळेल का? तर नाही. त्यामुळे कसं असतं, आपल्या घरामध्ये एखादी पै पाहुणे आल्यावर आपण तिची पाठवणी कशी व्यवस्थित पद्धतीने करतो, व्यवस्थित पद्धतीने करत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला ती पाठवणी करायची असते माता महालक्ष्मीची. आणि असं नाही आहे की आपण तिचं उत्तर पूजेचा मंत्र म्हटला किंवा उत्तर पूजा आपण तिची केल्यामुळे ती माता महालक्ष्मी आपल्या घरातून निघून जाईल, असं काही नसतं. त्याच्यामुळे एक प्रकार तिची पाठवणी ती असते आणि तसं करावंच लागतं, कारण की मार्गशीर्ष महिन्यापुरता पण तिचं व्रत केलेलं असतं, नंतर नसतं केलं. आणि तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र आहे, माता महालक्ष्मीची मूर्ती देवघरामध्ये सदैव असते आणि माता महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी असतो. कारण की म्हणून सांगते, कारण की खूप जणांचे प्रश्न येतात की ताई उत्तर पूजा केल्यावरती माता महालक्ष्मी घरातून निघून जाईल, असं काही नसतं. तुमची श्रद्धा भक्ती खूप अढळ असेल, खूप चांगली असेल, सोबत तुम्ही जर रोज जी सेवा मंत्र स्तोत्र पठण करत असाल तर ती नेहमीच तुमच्या घरामध्ये वास करेल ना, नाही तुमचं घर कधी सोडून जाणार ती. म्हणून सांगते की याच पद्धतीने सर्व उत्तर पूजा करा, व्यवस्थित पद्धतीने करा, कुठलीही चूक भूल नका होऊ देऊ. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.